जालन्यामध्ये बारावीच्या पहिल्याच पेपरच्या दिवशी कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं आणि जालन्याच्या मंठा तालुक्यामधील ठोकसाळ येथील एका परीक्षा केंद्रावर कॉप्यांचा सुळसुळाट झाल्याचं पाहायला मिळालं. आज बारावी बोर्डाचा इंग्रजी विषयाचा पहिला पेपर होता आणि या दरम्यान कॉपी बहादरांना चिठ्ठ्या पुरवण्यासाठी काही तरुण चक्क परीक्षा केंद्रांच्या कंपाऊंडवर चढून खिडकीमधून विद्यार्थ्यांना कॉप्या पुरवत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय, व्हायरल होतोय. कॉपीमुक्त अभियानाचा पूर्णतः फज्जा उडाल्याचं पाहायला मिळत असून कॉपी पुरवणाऱ्या तरुणांवर आणि परीक्षा केंद्रांवर कॉपीचा प्रकार घडताना दुर्लक्ष करणाऱ्या शिक्षकांवर काय कारवाई होणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य जालन्याच्या मंठामधून आपण पाहिलं की बारावीचे पेपर आहेत, मुलांच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले होते, ड्रोनची करडी नजर असणार होती. इतकंच नाही तर पोलिसांचा सुद्धा फौजफाटा तैनात करण्यात आलेला होता, कारण की कॉपीमुक्त परीक्षा विद्यार्थ्यांच्या व्हायला पाहिजेत, मुलांच्या व्हायला पाहिजेत. मात्र यानंतर मुलांच्या पेपरच्या पहिल्याच दिवशी, बारावीच्या पेपरच्या पहिल्याच दिवशी या कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळत आहे. ही दृश्य सध्या जे आपण पाहतोय जालन्याच्या मंठामधून.